जोपर्यंत जगायचं आहे तोपर्यंत कोणत्या ना कोणत्या गरजा पूर्ण करतच जगावं लागतं. ज्या मार्गाने गरज पूर्ण होते तो मार्ग म्हणजे गुरुमार्ग. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असेच श्रीपाद श्री वल्लभांचे संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तुमचं श्रीपाद श्री वल्लभांवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. जो माणूस आदर्श मुलगा असतो तोच तारुण्यात प्रेमळ पती होतो, त्याचाच एक पालनकर्ता बाप होतो आणि वात्सल्यपूर्ण आजोबा होतो. जीवन दोन दिवसाचे आहे. एक दिवस तुमच्या बाजूचा तर एक दिवस तुमच्या विरोधात. तुमच्या बाजूच्या दिवशी गर्व होऊ देऊ नका आणि जेव्हा दिवस तुमच्या विरोधात असेल तेव्हा थोडी सबुरी जरूर बाळगा. जीवनामध्ये नेहमीच सल्ल्याची गरज नसते. कधी कधी धीर देणारा हात, ऐकून घेणारे कान आणि समजून घेणाऱ्या हृदयाची खूप गरज असते. बऱ्याचदा जेव्हा औषधं, गोळ्या काम करत नाही तेव्हा मनातील सकारात्मक भावना काम करत असते. मनातील सकारात्मक भावना ही जगातील सर्वात मोठी ऊर्जा आहे. रोग दूर करणारी शक्ती आहे. या क्षणापासून जर तुम्ही मनात ही भावना ठेवली की माझे चांगलेच होणार आहे, तर तो भावच तुमच्या भोवती एक पॉझिटिव्ह एनर्जी कवच तयार करेल व तुमचे आयुष्य बदलेल. शंभर टक्के तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. विश्वास असेल तर होय विश्वास आहे असे टाईप करा. युद्ध मनोभूमीवर असो या मैदानावर, शत्रूची ओळख महत्त्वाची असते. जे नुसतेच युद्ध पिपासू आहेत ते जिंकतील ह्याची शाश्वती नाही, कारण त्या वेळेला डोळ्यांवर एक धुंद दाटलेली असते. कायम आजारी असलेल्या माणसाला जेव्हा इतर कंटाळतात तेव्हा त्याचा तो किती कंटाळलेला असतो हे इतरांच्या लक्षात येत नाही. म्हातारपणी जसे कडक पदार्थ चावता येत नाही तसेच कडक शब्दही ऐकवत नाही.
प्रत्येक माणसाचे दोन चेहरे असतात, एक जगत असतो आणि एक दुसरा वागत असतो. वागणारा दिसतो पण जगणारा पाहावा लागतो. नातं टिकतं ते फक्त आणि फक्त प्रेम आणि विश्वासाच्या आधारावर. आणि ज्या क्षणी तुम्ही त्याला व्यवहाराचे नियम लावायला सुरुवात कराल त्याचा पराभव निश्चित होतो. कुणालाही बदलण्याचा खाटाटोप माणसाने करू नये. असह्य झालं तर अलिप्त व्हावं, उपदेशक कधीच होऊ नये. एकटेपण कितीतरी प्रकारचं असतं, पण त्यातही गर्दीत एकाकीपण फार घातकारक असतं. आपल्या स्वरात स्वर मिळवणारा मुलगा दुसऱ्या बाईच्या तालावर नाचणार हे समजलं की आईचं आईपण संपलं, ती सासू होते. माणसाचे खरे रूप तेव्हाच दिसते जेव्हा तो नशेत असतो. मग ती नशा पदाची असो, उंचीची असो, दारूची असो किंवा पैशाची असो किंवा रूपाची, इतर कशाचीही असो. तुम्ही तुमच्या पुरुषत्वाचा त्या क्षणी त्याग करता ज्या क्षणी एक स्त्रीच्या पोटी जन्म घेऊनही स्त्रीचा आदर करण्यास असमर्थ ठरता. परक्या माणसाकडून कसलीही अपेक्षा करू नये याचा धडा आपल्याला स्वतःच्या माणसाकडूनच मिळतो आणि मग अपेक्षा भंगाचं दुःख शिल्लकच राहत नाही. काही वेदना या संपत नाही, फक्त त्यांची सवय होऊन जाते. या जगात सर्वात विषारी कोण? विंचू. विंचू चावला तर मेलच समजायचं, पण विंचूला पाहून भिंतीवरची पाल झटकन येऊन त्याला खाते. म्हणजे विंचवाचे विष पचवण्याची ताकद पालीत आहे. आता विषारी कोण? पाल खाली पडली रे पडली, कोंबडी त्या पालीला खाते. पालीचं विष पचवण्याची ताकद कोंबडीत आहे. मग कोंबडीला खातो कोण? कोंबडीला मनुष्य खातो आणि हा मनुष्य सर्वात विषारी प्राणी आहे. आई संस्कार देते, वडील धैर्य देतात, guru ज्ञान देतात आणि दत्त माऊली जगण्याचा मार्ग दाखवतात. जगण्यात आपण कसेही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आणि काय चूक आहे या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही.
अशांत मनाला नियंत्रण करणे नक्कीच अवघड आहे, पण सराव केला तर आपण आपल्या मनावर ताबा नक्कीच प्राप्त करू शकतो. मनुष्य त्याच्या जन्माने नव्हे तर कर्माने महान बनत असतो. परमेश्वर चांगल्या लोकांची परीक्षा घेतो, पण त्यांची साथ कधीच सोडत नाही. कर्माचे फळ प्रत्येकाला भोगावे लागते, ते कुणाला चुकवता येत नाही. मग ते कर्म चांगले असो किंवा वाईट. माणूस वाईट काम करताना आजूबाजूला कोणी आहे का हे बघतो, पण वर देव देखील आपणास पाहत आहे हे पाहणे तो विसरून जातो. कुठलेही नाते शेवटपर्यंत जपून ठेवण्यासाठी मनात विनम्रतेची भावना असावी लागते. आत्मा जन्म घेत नसतो, तो मरण देखील पावत नाही. न त्याला कोणी अग्नीत जाळू शकतो, न पाण्यात भिजवू शकतो, कारण आत्मा हा अमर आणि अविनाशी आहे. माणसाचा स्वभाव गोड असला की कोणतेही नातं तुटत नाही. एक सुंदर वाक्य, जीवनात कधी संधी मिळाली तर सारथी बना, स्वार्थी नको. यशस्वी जीवनाची चार सूत्र आहेत. मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होतो. पायाला झालेली जखम जपून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम आयुष्य जगायला शिकवते. सावलीपासून आपणच शिकावे, कधी लहान तर कधी मोठे होऊन जगावे. शेवटी काय घेऊन जाणार आहोत सोबत, म्हणून प्रत्येक नाते हृदयातून जपावे.